नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण अशी रेसिपी करणार आहोत जी पाहिल्यावर तुम्हाला असं वाटेल ही खायची की Instagramवर पोस्ट करायची आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी, क्रंची आणि चॉकलेटी असं kunafachocolate, मिनी कुनाफा चॉकलेट. फार अप्रतिम होतो. ख्रिसमस येते, न्यू इयर येते, तर तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर चला सुरू करूया. तर आज आपण कुनाफा मिनी कुनाफा बाईट्स किंवा मिनी कुनाफा चॉकलेट्स बनवत आहोत. त्याच्यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात मी नाही का पिस्ता टाकते. आता तुम्हाला हे पिस्त्याचं प्रमाण नाही का तुम्हाला किती चॉकलेट बनवायचं आहे त्याच्यावर ठरवायचं आहे. इथं मी जवळजवळ तीस ग्रॅम पिस्ता घेतला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर मी इथं व्हाईट चॉकलेट घेतलं आहे. आता हे दोन्ही गोष्टी ना एकदम स्मूथ असं क्रीमी होईपर्यंत वाटून घ्यायच्यात. तर चला ह्याची मी स्मूथ पेस्ट करून घेते आधी. तर आता वाटल्यानंतर हे असं झाले. आता एक लक्षात घ्या, जसा पिस्त्याचा कलर असतो तसा तुम्हाला हा कलर येणार आहे. आणि हे जे म्हणजे जसं लिक्विड फॉर्ममध्ये झालंय ना, तर हे खूप वाटून वाटून होतं, एका झटक्यात होत नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही खूप मल्टिपल टाईम वाटता म्हणजे सारखं चेक करायला लागतं की तुमचं असं लिक्विड फॉर्ममध्ये झालंय का नाही. आता पिस्त्याचा जसा कलर असेल तसं तुमच्या ह्या याला कलर येतो. पण जर तुम्हाला आणखी पिस्त्याचाच कलर पाहिजे असेल तर तुम्ही फूड कलर ॲड करू शकता ग्रीन कलरचा. पण मी आपण काही ह्याच्यात फूड कलर वगैरे ॲड करणार नाही, नॉर्मली जे नॅचरल कलरमध्ये तयार होईल तेच करणार आहोत. तर चला इथे हे तयार झाले. तर आता आपण नाही का शेवया रोस्ट करून घेतोय. आता शेवयाच्या बाबतीत शेवयाच्या बाबतीत नेहमी लक्षात ठेवा, आपण प्रॉपर कुनाफा नाही वापरत आहे. तर आपल्या घरातल्या ज्या शेवया असतात ना, भाजक्या शेवया किंवा तुमच्या घरात रव्याच्या शेवया असतील त्या त्या वापरणार आहोत. तर शेवया भाजताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की शेवया ना मार्केटमध्ये दोन प्रकारच्या भेटतात किंवा खूप प्रकारच्या पण भेटतात, दोनपेक्षा जास्त सुद्धा. घेताना शेवई खूप बारीक नाही घ्यायची, लक्षात ठेवा. जी शेवई तुम्ही खूप बारीक करताना तिचा अगदी घेताना तिचा अगदी चोथा होतो भाजताना, त्याच्यामुळे जरा जाडसर शेवई घ्यायची जी तुम्हाला ना त्या चॉकलेटमध्ये क्रंची लागली पाहिजे. तर इथे मी तूप घेतले, तूप व्यवस्थित गरम झाले आणि त्याच्यात ना मी शेवया घेतलेल्या व्यवस्थित भाजून घेते. आता आपण जे चॉकलेट करतोय त्याचं प्रमाण कमी आहे, मिनी चॉकलेट करतोय, त्याच्यामुळे या पद्धतीने घ्यायचं आणि ह्या जोपर्यंत ब्राऊन होत नाही व्यवस्थित भाजून घ्यायचं या पद्धतीने. शेवया व्यवस्थित भाजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या, कारण त्याचं फ्लेवर ना त्या तुमच्या चॉकलेटमध्ये लागतो. आणि तुम्हाला कुनाफा भेटला तर अतिउत्तम, कुनाफा तुम्ही वापरू शकता.
तर माझी इथे शेवया भाजून ठेव झाल्यात आणि मी ह्या साईडला काढून ठेवणार आहे. आणि तर आता मी डबल बॉईल मेथडने नाही का डार्क चॉकलेट मेल्ट करून घेते. तर इथं मी नाही का पातेल्यात पाणी घेतले, त्याच्यावरती एक स्टीलचीच वाटी ठेवते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही याची ठेवा, काचेची ती सुद्धा चालेल. तर स्टीलची वाटी व्यवस्थित गरम झाली होती माझ्याकडून ऑलरेडी, त्याच्यामुळे साईडला तुम्हाला काळं काळं दिसतंय. हो द्यायची गरम आणि मग त्याच्यात नाही का आपण हे चॉकलेट ॲड करणार आहे. तर मी इथं सगळं चॉकलेट ॲड करून घेते, डार्क कंपाऊंड चॉकलेट, आणि हे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं. इन केस तुम्ही चॉकलेट बनवताना जर हे परत थिक झालं तर डबल बॉईल मेथडनीच तुम्ही परत मेल्ट करून घ्यायचं आहे. तर चला इथं मी चॉकलेट एकदम व्यवस्थित मेल्ट करून घेते. खूप पटकन चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि इन केस तुमचं चॉकलेट नाही झालं मेल्ट लवकर तर ते तुमचं चॉकलेट किंवा मेल्ट होऊन लगेच थिक होते तर ते तुमचं चॉकलेट खराब झालेलं असतं. तर इथं हे व्यवस्थित हे पहा या पद्धतीने हे मी मेल्ट करून घेतलंय. अगदी काही सेकंदात होतं, काहीच वेळ लागत नाही या गोष्टीला. आणि गरज पडली तर तुम्ही आणखी चॉकलेट टाकून ते सुद्धा मेल्ट करू शकता. तर पहा अगदी मिनिटभरात झालं हे मेल्ट व्यवस्थित. तुम्हाला दाखवते या पद्धतीने असं मेल्ट झालं पाहिजे. आणि शक्यतो वाटी ना तुम्ही जी वापरताय ती त्याच्यावरच ठेवायची, म्हणजे चॉकलेट व्यवस्थित राहतं. आता मी गॅस बंद करून टाकलाय आणि हे आपण साईडला काढून घेतोय. तर इथं जे आपलं मगाचं स्प्रेड आहे ना त्याच्यात नाही का मी आपण भाजलेल्या शेवया ॲड करून घेतेय. शक्यतो तुम्हाला लागतात ना तेवढंच ॲड करून घ्या, म्हणजे व्यवस्थित होतं ते. तर इथं मी हे ॲड करून घेतले. सेपरेट वाटीसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, मी आता नाही काढून घेतलेलं. तर सुरुवातीला मी याच्यातच मिक्स करते, आपण परत नाही का याच भांड्यात हे साईडला काढून घेणार आहे. तर पहा या पद्धतीने तुमचं स्प्रेड तयार झालं पाहिजे. आणि फार अप्रतिम वास येतोय आत्ताच पिस्त्याचा आणि लागतो सुद्धा फार अप्रतिम. गरज असेल तर आणखी शेवया तुम्ही ॲड करू शकता. तर हे आत्ता माझ्या चॉकलेट पुरतं व्यवस्थित झालंय. तर चला आता चॉकलेट बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण एका चॉकलेट बनवायला सुरुवात करतोय आणि त्याच्यासाठी मी ते चॉकलेट मोल्ड घेतलंय. आता सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, तुम्ही ह्याच्यात ना हे चॉकलेट तयार करायच्या आधी ह्याच्यात पिस्त्याचे काप टाकू शकता किंवा इथं मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट ॲड करते थोडं थोडं. तुम्ही मेल्ट करून सुद्धा वापरू शकता व्हाईट कंपाऊंड चॉकलेट, काही हरकत नाही. इथं मी नाही का अद्रक किसायच्या खिसाई खिसणीने हे थोडंसं बारीक करून घेतले आणि ते वापरले या पद्धतीने. ते थोडं थोडं टाकून घेतले मी सगळ्या मोल्डमध्ये. आणि डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे आपलं मेल्ट केलेलं, ते ॲड करते मी. थोडं थोडं ॲड करायचं, लगेच सगळ्या साईडनी पसरून घ्यायचं, हे लक्षात घ्या.
तर इथं मी सगळीकडे नाही का डार्क कंपाऊंड चॉकलेट थोडं थोडं ॲड करून घेते आणि लगेच मोल्ड फिरवायचं. ही प्रोसेस पटकन करायची जेव्हा तुमचं मोल्ड नाही का स्मॉल चॉकलेटचं असतं तेव्हा, कारण सगळीकडे चॉकलेट लागलं पाहिजे. तर या पद्धतीने हे वर खाली करायचं म्हणजे सगळ्या साईडला जातो या पद्धतीने. तर हा ना मी डा या मोल्डमध्ये ना मी डार्क कंपाऊंड चॉकलेट भरलं आहे व्यवस्थित आणि ते आता व्यवस्थित फिरवून सुद्धा घेतले. तर हे ना आता मी साईडला ठेवून देणार आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे नाही का हे शेप पकडते व्यवस्थित. तर चला मी ह्याला नाही का एक दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवते. आता चॉकलेट मोल्ड नाही का फ्रीजमध्ये ठेवून ना मी दहा मिनटं झालेत आणि मी बाहेरसुद्धा काढले. आता आपण याच्यात नाही का हे कुनाफा म्हणजे शेवया आणि स्प्रेड जो तयार केला तो kunafachocolate बनवण्यासाठी ते ॲड करून घेतोय. आता अगदी थोडं थोडं, आता हे खूप छोटं मोल्ड आहे त्याच्यामुळे मी हाताने ॲड करते, तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता या पद्धतीने. तर हे ना आता मी सगळं भरून घेतलंय मोल्डमध्ये. आता परत काय करायचं, माझ्याकडे ते डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे ते मी ॲड करते याच्यावरती व्यवस्थित आणि हे पॅक करून घ्यायचं या पद्धतीने. आता या मोल्डमधले प्रत्येक चॉकलेटचा शेप हा वेगवेगळा आहे त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, पण जेव्हा मी तुम्हाला चॉकलेट काढून दाखवेल ना तर ते फार अप्रतिम दिसतं. चॉकलेट मोल्ड मी परत एकदा भरून घेतले. तर आता याचे मी शेप आधीच सांगितले वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे तुम्हाला पसरल्यासारखं दिसतंय, पण काढल्यावर अप्रतिम दिसतं. तर चला ठेवून देऊया आता परत रिफ्रिजरेटरला, दहा मिनटात तुमचे चॉकलेट तयार होतील. आता चॉकलेट ठेवून इथं दहा मिनटं झालेत आणि दहा मिनिटांनी मी साईडला काढले, तर मी तुम्हाला दाखवते कसे झाले चॉकलेट. फार अप्रतिम होतं. हे बघा या पद्धतीने. तर मी एक एक चॉकलेट साईडला काढून घेते आणि साईडला इथं ठेवतीये लगेचच. सगळ्यात भारी माझं हार्ट शेपचं फार अप्रतिम झालंय. तर इथं तयार आहेत हे मिनी kunafachocolate. तर फार अप्रतिम झालेत आणि मी वेगवेगळ्या शेपमध्ये बनवले. तुम्हाला हवं असेल तर एका शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. गिफ्ट देण्यासाठी उत्तम पर्याय आहे.